नमस्कार. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी नारायण योग, गजकेसरी योग, सर्वार्थ सिद्धी योग यासह अनेक शुभ योग निर्माण होणार आहेत. या स्थितीचे काही राशींना लाभही होणार आहे. 30 एप्रिलचा दिवस फार शुभ असणार आहे, कारण या दिवशी 3.5 मुहूर्तापैकी एक असणारा सण म्हणजे अक्षय तृतीयेचा दिवस असणार आहे. या दिवशी लक्ष्मीनारायण योग, गजकेसरी योग, सर्वार्थ सिद्धी योग यासह अनेक शुभ योग निर्माण होणार आहेत. ग्रहांच्या या स्थितीचा काही राशींना चांगला लाभही मिळणार आहे. या दिवशी कोणत्या राशींसाठी अक्षय तृतीयेचा दिवस शुभ असणार आहेत ते जाणून घेऊया. वृषभ रास. अक्षय तृतीयेच्या दिवशी वृषभ राशींच्या लोकांना चांगला धनलाभ होणार आहे. या राशींच्या व्यवसायात झपाट्याने वाढही झालेली दिसेल. तसेच नोकरदार वर्गातील लोकांना प्रगतीचे अनेक मोठे मार्गही उपलब्ध होतील. प्रगतीच्या अनेक संधीही निर्माण होतील. या काळात तुमचे बँक बॅलन्स देखील वाढेल. तसेच तुम्ही गुंतवणूक केलेल्या पैशातून तुम्हाला चांगला धनलाभही होईल. कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस फार महत्त्वाचा आहे. या दिवशी तुम्ही फार उत्साही असाल. सकाळपासून प्रसन्नतेचे वातावरण असेल. तसेच तुम्ही नियोजित केलेले कामे वेळेत पूर्ण होतील. या काळात तुम्ही नवीन वस्तूची खरेदी देखील करू शकता. प्रॉपर्टीच्या संदर्भात देखील तुम्ही विचार करू शकता. तूळ रास. तूळ राशींच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस फार खास असणार आहे. या काळात तुम्हाला तुमचे अनेक दिवसापासून रखडलेले पैसे परत मिळतील. तसेच समाजात तुमचा मान सन्मानही वाढलेला दिसेल. तर तुम्हाला नवीन वाहन किंवा संपत्ती खरेदी करायची असेल तर हा काळ तुमच्यासाठी फार शुभ काळ ठरणार आहे. मकर रास. मकर राशींसाठी अक्षय तृतीयेचा दिवस फार महत्त्वाचा असणार आहे. हा काळ तुमच्यासाठी आर्थिक उन्नतीचा असणार आहे. देवी लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही. तसेच नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी देखील हा काळ चांगला असणार आहे. कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस फार चांगला ठरणार आहे. या दिवसापासून तुमच्या चांगल्या दिवसाची सुरुवात ही होईल. तसेच तुम्ही नवीन तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी सहज साध्यही करू शकता. तुमच्यावर कोणाचा दबाव असणार नाही. तसेच तुमचे रखडलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.